Good morning. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज संक्रांतीच्या सर्वांना एकदम मनापासून शुभेच्छा. तर आता सकाळचे 5 वाजलेत आणि माझं सगळं झाडून वगैरे झालेलं आहे आणि माझा डाळीचं कुकर पण आता होत आलेलं आहे आणि भाताचा कुकर झालेला आहे आणि इथं मी पीठ वगैरे भिजवायला घेतलेलं आहे. आणि हे झाल्यानंतर ना मी सगळा साराचा मसाला देखील इथं लगेच करून घेणार आहे. कुकर गार होपर्यंत तोपर्यंत पीठ वगैरे असंच मी झाकून वगैरे ठेवलं आणि नंतर ना हे सगळं झाल्यानंतर ना लगेच उंबरा वगैरे पुसून घेणार आहे आणि त्याला हळदीचं लेंपण देखील इथे करून घेणार आहे. तर कुठलाही सण असो छोटा मोठा, तर माझ्या उंबऱ्याला हे हळदीचं लेंपण मी करतच असते. आता पहाटेचे जवळजवळ 5:45 झालेत, तोपर्यंत मी आता हळदीचं लेंपण वगैरे करून घेणार आहे. आणि आंब्याच्या पानांचं तोरण देखील मला करायचं आहे, पण आता जोपर्यंत सकाळ होत नाही तोपर्यंत आता ते पाने देखील मला तोडता येणार नाही. नंतरनं ते मी तोरण नंतरनं करून घेईल. आणि इथं माझं हळदीचं लेंपण झालेलं आहे आणि हे जे कडेला पण मी आता अशी हळद लावून घेणार आहे. हळदीचं लेंपण हे केलेलं खूप शुभ असतं. अजूनही खूप अंधार आहे. आणि आता हळदीचं लेंपण वगैरे झाल्यानंतर ना मी लगेच उंबऱ्याची पूजा वगैरे करून घेणार आहे. तर मी उंबरामध्ये इथे रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे. देवाची देखील माझी देवाची देवपूजा दिवा वगैरे लावून झालेला आहे आणि बाहेर देखील तुळशीला वगैरे दिवा मी आता लावून घेणार आहे. आता मी बाहेर पण छोटीशी रांगोळी काढलेली आहे. नंतर ना मी संध्याकाळची रांगोळी काढून घेणार आहे. तुळशीची सुद्धा दिवाबत्ती अगरबत्ती होऊन माझी ती पूजा झालेली आहे आणि छान असं सकाळ पण झालेली आहे. आणि नंतर ना पूर्ण घरात मी जी तेजपत्ता आहे, धूप आहे, अगरबत्ती आणि भीमसेनी कापूर, लवंगा, विलायची, काळी मोहरी, पिवळी मोहरी हे सगळं घेऊन मी पूर्ण घरात त्याचे धूप देणार आहे. आणि नंतर इथं माझं सार वगैरे झालेला आहे आणि परी आणि दुर्वाला मी इथे पुरण दळायला लावलेलं आहे. आता माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आता मला इथं सुगडाचं पूजन करायचं आहे. तर आज एकादश असल्यामुळे नैवेद्य वगैरे दाखवायचं नाही आहे, फक्त तिळाचा आणि गुळाचा नैवेद्य इथे आपल्याला देवाला ठेवायचा आहे. कारण की एकादश आहे तर एकादशीला देवाला नैवेद्य चालत नाही, म्हणून फक्त तीळ आणि गूळ याचाच नैवेद्य मी इथे ठेवणार आहे. तर मग मी आता एक कपडा अंथरून घेतलेला आहे आणि त्यावर हळदी कुंकू आणि अक्षदा मी इथे टाकून घेतलेले आहे. आणि हे जे मी सुगडं आणलेले होते म्हणजेच बोळके, तर मी ते कालच धुवून ठेवलेले आहे आणि स्वच्छ वाळून देखील ठेवलेले आहे आणि त्याचीच इथं आता मी पूजा करणार आहे. तर मी 2 सुगडं घेत असते.
म्हणजेच 10 बोळके मी इथे घेतलेले आहे आणि त्याचीसुद्धा छान अशी इथे मी पूजा करून घेणार आहे. तर संक्रांती सण म्हणजे हा सुवासनीचा सण असतो. सुवासनीने त्या दिवशी छान असं आवरून नंतरनं ही पूजा वगैरे करायची असते. आणि हे आपली बोरं, गाजर, गव्हाची ओंबी, तीळ, ऊस हे जे आहे हरभरा याची आपल्याला इथे पूजा करायची आहे. तर का तर संक्रांतीच्या पिरियडमध्येच हे शेतामध्ये येतात, म्हणून खास म्हणजे त्याचीच आपल्याला पूजा करायची असते. तर संक्रांतीच्या पिरियडमध्ये बोरं पण येतात, गव्हाच्याला ओंब्या पण येतात, गाजर पण येतात, त्याच्यामुळे आपल्याला त्याची पूजा करायची असते. म्हणजे जे शेतकरी असतो तर त्याला आपल्याला तिथे धन्यवाद द्यायचा असतो, म्हणून परंपरेनुसार आपण त्याची पूजा करत असतो. तर मी प्रत्येक बोळक्यामध्ये हे सगळं जिन्नस प्रत्येकी सगळ्या बोळक्यामध्ये येईल असं सगळ्या बोळक्यात हे जिन्नस टाकून घेणार आहे. आणि नंतरनं मग जे माझा मंगल कलश भरलेला आहे त्याला देखील मी आता गुलाबाचं फूल वगैरे इथे वाहून घेणार आहे. आणि हे जे सुगडं आहे त्याचीसुद्धा मी इथे फुलं वगैरे ठेवून अक्षदा, हळद कुंकू वाहून मी याची पूजा करून घेणार आहे. आणि याला देखील लगेच तिळाचा आणि गुळाचा मी नैवेद्य दाखवून घेणार आहे. आणि माझी देवपूजा सकाळीच झालेली आहे आणि इथे देखील मी आता तिळाचा आणि गुळाचा नैवेद्य देव्हाऱ्यात अर्पण करणार आहे. खूप सुंदर वाटतं सकाळी सकाळी ही मला देवपूजा करायला. नंतर धूप दीप ओवाळून घेणार आहे. जे सुगडाची मी पूजा केलेली आहे त्याला मी भीमसेनी जो कापूर आहे त्याला असं ओवाळून घेणार आहे आणि पुन्हा अगरबत्ती वगैरे लावून त्याची मी छान अशी इथं पूजा करून घेणार आहे. तर मला कोणत्याही पूजा सकाळीच करायला खूप आवडतात, कारण की सकाळचं वातावरण पण छान असतं आणि मनसुद्धा प्रसन्न असतं, मनात कुठलाही निगेटिव्ह विचार नसतात. त्यामुळे सकाळीच देवाची पूजा केलेली नेहमी ही उत्तमच असते. आणि यानंतर मला ब्लाऊज देखील द्यायचे आहेत, म्हणून आता मी सगळं स्वयंपाक वगैरे करून यांचा डब्बा वगैरे करून देवाची पूजा वगैरे सगळं सगळं आवरून आता नंतरनं मी माझ्या कामाला देखील इथे सुरुवात करणार आहे. आणि छान अशी निवांत इथे माझी पूजा देखील झालेली आहे.
आता वरती आल्यानंतर रील्स, फोटो वगैरे काढून झाल्यानंतर ना लगेच मी माझ्या कामाला सुरुवात करणार आहे. बऱ्याचशा मला 5-6 साड्या पिको फॉलच्या द्यायच्या आहेत आणि एक ब्लाऊज 12 वाजेपर्यंत 4-5 साड्या आणि एक ब्लाऊज मला द्यायचा आहे. आणि नंतर ना 4च्या पुढे देखील मला ते ब्लाऊज वगैरे द्यायचे आहे. म्हणून मी इथे लगेच माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे. तर माझा हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला जर माझा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
खेतों में हो हरियाली और फसलें सुनहरी, हर मुस्कान में छुपी हो खुशगवारी।
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
नए मानो संग आए नया।